जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती जी काय आगामी पोलीस भरती होणार आहे ती नेमका किती पदांची होणार आहे? एकदा सात हजार पदांची होणार आहे, नऊ हजार पदांची होणार आहे की बारा हजार पदांची होणार आहे, है ना? असे वाद चालू आहेत. कारण जसं परिपत्रक येत आहेत त्या पद्धतीनुसार आम्ही सुद्धा तुमच्यापर्यंत अपडेट आणतोय. सुरुवात झाली होती ती सात हजार पदापासून, नंतर सुरुवात झाली नऊ हजार पदांची आणि नंतर सुरुवात झाली आता बारा हजार पदांची. नेमका किती पदांची भरती होणार आहे डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या पोलीस भरतीला वय वाढून मिळणार आहे का? कारण वयवाढ हा एक मुद्दा सुद्धा आहे, है ना? भरपूर मुलांचं वय आता या भरतीलाच संपलेलं आहे. जे एकोणावीसशे एक्क्याण्णव चे असतील त्यांची ही लास्ट भरती होती आणि या लास्ट भरतीमध्ये संपलेला आहे. तर या दोन्ही मुद्द्यांवरती आपण बोलणार आहोत. पहिला आपण डाऊट क्लिअर करून घेऊ. बघा, सध्या ही जी काही पोलीस भरती निघण्यामागचं कारण आहे याच्या मागे एकच कारण आहे, ते म्हणजे निवडणुका. निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच या भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. ठीक आहे, पण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भरती केली जाणार आहे, मग नेमकं किती पदांची? बघा, सात हजार पद आणि मुंबईचे दोन हजार पदे असे जवळपास नऊ हजार पदांची तर फिक्स आहे. परंतु याच्यामध्ये नवीन एक ठिकाण जे तुम्हाला मी बोललो होतो की नवीन ठिकाणचं सुद्धा एस आर पी एफचं नवीन ग्रुप मंजुरी झालेली आहे. म्हणजे नवीन ग्रुप मंजुरी झाली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा अजून जागा वाढणार. आता तुम्हाला माहिती आहे, भुसावळ या ठिकाणी परत एकदा एक कॅम्प तयार होतो एस आर पी एफ ग्रुपचं. नेमका कोणत्या ठिकाणी होईल, भुसावळला होईल का इतर कोणत्या ठिकाणी होईल हे अजून फिक्स नाहीये, पण एक ठिकाणी नवीन S R P F group स्थापन होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा नऊ हजार वरून बारा हजार पदांची पोलीस भरती होऊ शकते. आता मी म्हणतो बारा हजारची, आता ही जी काही सतरा हजार पदांची भरती चालू आहे अंतिम टप्प्यामध्ये आहे. जवळपास सुरुवातीला होते सात हजार पासून याची पण सुरुवात झाली होती, परंतु ज्यावेळेस एंड एंड आला म्हणजे शेवटचा टप्पा आला त्यावेळेस जवळपास सतरा हजार पदाची पोलीस भरती झाली आहे का नाही? म्हणजे याचा अर्थ मित्रांनो, जर ही चालू पोलीस भरती सात हजार वरून सतरा हजार पर्यंत पोहोचू शकते, मग जी काही येणारी भविष्याची पोलीस भरती आहे आणि जी पोलीस भरती डिसेंबर मध्ये होणार आहे, ही पोलीस भरती आरामात सात हजार वरून बारा हजार पेक्षा पदांसाठी होणार आहे. लक्षात घ्या, बारा हजार म्हणजे मित्रांनो, जर चुकून काही कारणास्तव पावसामुळे म्हणा किंवा आजारपणामुळे म्हणा किंवा इतर काही कारणास्तव जर तुम्ही भरती प्रक्रियेमध्ये राहून गेला असेल तर तुम्हाला आणखी या ठिकाणी एक चान्स मिळतोय भरती होण्यासाठी.
ठीक आहे, हा महत्वाचा मुद्दा आहे. बघा मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी करायची आहे, अगदी पाच ते सहा महिने आपल्याकडे आहेत आणि या पाच ते सहा महिने जर फुल तयारी करून घ्यायची आहे तर आपली Umang Career Academy Thane या ठिकाणी येऊन परिपूर्ण तुम्ही तयारी करू शकतात. ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने दोन्ही पण पद्धतीने बॅचेस अवेलेबल आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी कमीत कमी वेळामध्ये फास्ट ट्रॅक पद्धतीने करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्ही यावर्षी एकात दोन मार्काने राहिला असाल किंवा पहिल्यांदा पोलीस भरतीला उतरत असाल तर तुमची तयारी मात्र परिपूर्ण होऊन जाईल. आता दुसरा जो मुद्दा होता मित्रांनो तो होता वय वाढ मिळेल का. बघा, मागे मुलांनी आंदोलन केले होते है ना, मुंबईमध्ये आंदोलन झालं, याच्या अगोदर पुण्यामध्ये खूप मोठं आंदोलन झालं होतं, पण त्यावेळेस वय वाढून दिलं नाही. त्याच्यानंतर अनेक मुलांनी प्रयत्न केले होते वयवाढी संदर्भात आणि तेव्हा गव्हर्नमेंटकडून परिपत्रक निघाला होता की या भरतीला तर नाही पण येणाऱ्या भरतीमध्ये आम्ही शंभर टक्के तुम्हाला वय वाढवून देणार, आश्वासन दिले होते, परिपत्रक निघाला होतं. आणि यानुसार मित्रांनो आता येणारी जी काही पोलीस भरती आहे, ज्यांचं वय दोन हजार तेवीस मध्ये संपलं आहे त्यांना एक चान्स मिळणार आहे. बिचारे पण याच्या अगोदर या चालू भरतीला सुद्धा ज्यांचं वय दोन हजार तेवीस मध्ये संपलं आहे, कोणाचं कोणाचं दोन हजार आता चोवीस मध्ये संपलेलं आहे, त्यांना चान्स मिळणार का हा मोठा प्रश्न आहे. आता दोन हजार तेवीस मध्ये ज्यांचं वय संपलेलं आहे आणि दोन हजार चोवीस मध्ये आज त्यांचं वय संपलेलं आहे, असे दोन गट जवळपास तयार होतात. यापैकी असं म्हटलं गेलं होतं की या भरतीला, चालू भरतीला ज्यांचं वय संपलं आहे म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये ज्यांचं वय संपलेलं आहे ते पुढची भरती देऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना चान्स मिळणार. परंतु या ठिकाणी असा उल्लेख केला नव्हता की ज्यांचं वय दोन हजार बावीस मध्ये संपलं आहे किंवा दोन हजार तेवीस मध्ये संपलेलं आहे यांना चान्स मिळणार की नाही मिळणार असं उल्लेख नव्हतं. फक्त दोन हजार चोवीस मध्ये ज्यांचं वय संपणार आहे त्यांना चान्स मिळणार असा उल्लेख होता. बाकी काय असो मित्रांनो, आता याच्यासाठी मुलांनी प्रयत्न करतायत आणि दोन हजार बावीस तेवीस मध्ये ज्यांचं वय संपलं आहे त्यांना पण एक चान्स मिळाला पाहिजे, याच्यासाठी सुद्धा विद्यार्थी प्रयत्न करतायत. आता बघू नेमका पुढे काय होतो ते आणि त्यांना एक चान्स मिळाला पाहिजे. सर्व स्तरावरून यावर्षी सुद्धा आपण प्रयत्न करणारच आहोत. बाकी मित्रांनो बघा, पोलीस भरतीची जागा सात हजार, नऊ हजार किंवा बारा हजार किंवा पंधरा हजार काही का असेना, हे डोक्यात विचार ठेवू नका की या एवढी भरती एवढंच होईल तेवढंच होईल. जर तुम्हाला भरती व्हायचं असेल ना, मग ते सात हजार असेल का असेना, नऊ हजार का असेना किंवा बारा हजार पेक्षा जास्त का असेना, तुमचं निवड झाली पाहिजे यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. निवड झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करायचा आहे. ग्राउंड मध्ये चांगल्यात चांगले मार्क आले पाहिजे यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि अभ्यासामध्ये सुद्धा चालू वर्षाचा प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून पुढच्या वर्षी तुम्हाला जास्तीत जास्त मार्क कसे मिळवता येतील या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे.
बस मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.